नमस्कार, मी Bhimrao Lonare, I B M T V nine news आणि मिशन महाराष्ट्र न्यूज मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी बुट्टीबोरी वनपरिक्षेत्राच्या चार गाव या वनपरिक्षेत्रामध्ये आहे. आपण बघू शकता हे सौंदर्य, हे सुंदरस, हे रम्य असं वातावरण जे दिसत आहे. एकीकडे पहाड दाखवा, हे हे बघा पहाडी वातावरण, जणू काही पश्चिम महाराष्ट्र रत्नागिरी हे नागपूरलाच आहे असं एक सुंदर असं घनदाट असं जंगल आणि पहाडी दऱ्या खोऱ्यामध्ये हे चारगावचं हे वनपरिक्षेत्र आहे. बुटीबोरी रेंज मध्ये येतोय हे. हे बघा, या भागात बघा, तलाव बघा, हे सुंदर असं तलाव. आणि आम्ही जे आहोत एका टावर आहे, म्हणजे इथे बांधलेला, त्या परिसरामध्ये आहो आम्ही. हा याला काय म्हणतात? पगोडा. हा पगोडा आहे. म्हणजे चारगाव जे जंगल आहे त्याच्या मधोमध हा पगोडा आहे. आणि ते मचान सुद्धा दाखवा, ते बघा, ते मचान सुद्धा आहे. टावर, हिल स्टेशन आहे हे. म्हणजे बुट्टीबोरी जे वनपरिक्षेत्र आहे त्या अंतर्गत हे चारगाव जंगच हे जंगल आहे. काही आमच्यासोबत पर्यटक सुद्धा आहेत, काही पत्रकार सुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेऊ. थोडस या भागात जर आलं तर सुंदर असं वातावरण दिसेल. ताई, तुम्ही या ना इकडे. काय सांगाल?
निशब्द झालेली आहे हा निसर्ग टिपून डोळ्यांनी. लोक उटीला जातात, म्हैसूरला जातात, रत्नागिरी, कोकण, महाबळेश्वर, पण हे इतकं निसर्ग अगदी आपल्या नागपूरच्या जवळ बुट्टीबोरी क्षेत्रात किंवा चारगावमध्ये हे वन विभागाच्या अधीन आहे. हे वडगाव धरण असं, हे पाठीमागे इतकी सुंदर डोंगर, हा गार हा गार वारा आणि हे इतकी सुंदर हिरवळ. मला असं वाटतं वन विभागाने ह्याला एक पर्यटन क्षेत्र म्हणून जर आतापर्यंत डेव्हलप केलं असतं, कारण आपण नागपूरकर इतके दुर्दैवी आहोत की आपल्याकडे एक छोटंसं उद्यान सुद्धा नाही राहिलंय. एक एकमेव एक महाराज बाग सोडला तर ना अंबाझरी राहिलं ना फुटाळा राहिला, पण हे इतक्या जवळ बुट्टीबोरी क्षेत्रामध्ये हे इतकं सुंदर निसर्गाने दिलेलं हे लेणी आहे आपल्याला, ही देणगी आहे निसर्गाने दिलेली. असं वाटतं आपल्यासोबत आपल्या नागपूरकरांनी सुद्धा हे सगळं टिपायला हवं. वन विभागाने ही संधी नागपूरकरांना द्यायला हवी. हे पर्यटन क्षेत्र म्हणून हे डेव्हलप व्हायला हवं. आणि मेन म्हणजे आता ह्याच्यातलं काही इथले स्थानिक सांगतात की ह्या कामठी रेंजमध्ये जाणार आहे, हे अर्ध क्षेत्र उमरेड रेंजमध्ये जाणार आहे, अर्ध क्षेत्र हिंगणा रेंजमध्ये.
हिंगणा रेंज मध्ये जाणार.
हे रेंज आपल्याला कळत नाहीये का बरं हे काय सुरू आहे रेंजमध्ये. हे आहे तसं कोणत्याही रेंजमध्ये तुम्ही त्याला एकरूप करा, मात्र इथलं निसर्ग बिलकुल ओरबडला जाऊ नये आणि हे पर्यटनासाठी पर्यटकांसाठी हा क्षेत्र डेव्हलप करण्यात यावा अशी अशी माझी इच्छा आहे, विनंती आहे.
डॉक्टर ममताताई खांडेकर ह्या सिनियर जर्नलिस्ट आहेत आणि त्यांची इच्छा आहे की हे जे चारगावचं जे जंगल आहे, जे बुटीबोरी वनपरिक्षेत्राअंतर्गत येतो, त्याचं डेव्हलपमेंट महाराष्ट्र सरकारने करावं असं डॉक्टर ममताताई खांडेकर यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आमच्यासोबत वन्यप्रेमी, निसर्गप्रेमी डॉक्टर सत्यजित सूर्यवंशी, प्राध्यापक सूर्यवंशी सर आमच्या सोबत आहेत. काय तुम्ही काय सांगाल?
एक ऑक्टोबर ते सात ऑक्टोबर वन्यजीव सप्ताह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण साजरा करत असतो आणि त्याच अनुषंगाने आज या ठिकाणी आपण वनपरिक्षेत्र बुटीबोरी किंवा कारगाव वनपरिक्षेत्र या ठिकाणी आलेलो आहोत. या ठिकाणी या ज्या ठिकाणी आम्ही उभे आहोत त्याला स्थानिकांनी सांगितलं की याला पॅगोडा असं म्हटलं जातं आणि या ठिकाणी जिथे आपण उभे आहोत ही जागा समतल जमिनीपासून अतिशय उंचावर असलेली अशी जागा आहे आणि त्यामुळे तुम्ही बघाल की दूरदूरपर्यंत चारही बाजूने आपण बघितलं की जणू काही क्षितिज हे जमिनीला मिळत आहे अशा स्वरूपाचं सुंदर, मनोरम, मोहक, आकर्षक असं विलोभनीय दृश्य आपल्याला दिसत आहे. या दूरपर्यंत जर इथे तुम्ही दाखवलं तर तुम्हाला दिसेल की इथे वेणा नदीचं हे पात्र आपल्याला दिसत आहे आणि जर कॅमेऱ्याची रेंज अगदी बरोबर असेल तर तुम्हाला असं वाटेल की जणू काही त्या ठिकाणी चांदीचा एक मुलामा दिलेलं असं ते स्थान आहे. इकडे सगळीकडे पाणी आणि माझ्या मागच्या बाजूला तुम्हाला डोंगर दिसत आहे आणि या ठिकाणी आपण उभं राहून मला जे आम्ही अर्बन भागातले, शहरी भागातले लोक आहोत आणि जेव्हा अशा वनपरिक्षेत्रामध्ये येतो तेव्हा खरोखर आपल्याला असं वाटायला लागतं की कुठेतरी आपल्या आतमध्ये असलेली जी शांतता आहे ती शांतता पुन्हा एकदा जागृत होत आहे. एखादा आमच्यासारखा साहित्याशी संबंधित व्यक्ती असेल तर त्याच्या प्रतिभेला रंग देणारा, त्याच्या प्रतिभेला गंध देणारा, त्याच्या प्रतिभेला फुलवणारा असा हा मोसम या ठिकाणी आहे. आणि म्हणूनच मला बालकवीच्या ओळीही आठवतात की हिरवे हिरवे गार गालीचे, हरित तृणांच्या मखमालीचे असं जे म्हटलं होतं, कदाचित अशा क्षेत्राला बघूनच बालकवींना ते स्फुरलं असेल. आणि अशा ह्या ज्या निवांत जागा असतात, ह्या ज्या पर्यटनाच्या जागा असतात, ह्या ज्या वनक्षेत्रातल्या जागा असतात, ह्या जागा या धकाधकीच्या जीवनामध्ये विरंगुळा निर्माण करणाऱ्या जागा असतात. अशा जागांचं जतन व्हावं आणि ह्या जागांना खरं म्हणजे तर मी तर म्हणेल की मूळ ज्या गर्दीपासून अलाहिदा ठेवण्यात आलेलं आहे ते तेवढंच अलाहिदा ठेवण्यात यावं. फक्त पर्यटकांना येण्या जाण्याची तेवढी सोय असावी, या ठिकाणी त्यांना मोकळा वेळ घालवता यावा आणि या निसर्गाचं सानिध्य त्यांना लाभावं असं या ठिकाणी येऊन मला वाटत आहे. माझ्या मनाच्या कक्षा अधिक रुंदावतायत असंही मला जाणवत आहे. आणि ह्या हिरवळ, इथली स्वच्छ हवा, इथे फुलणारी ही तुळस, इथे फुलणारे हे वृक्षवेली, हे जणू काही आमच्याशी संवाद करत आहेत. हा जो वारा वाहतोय, कानावरून जातोय, केसावरून जातोय, भुरभुरतोय, हे सगळं असं अतिशय अनमोल असं आहे, याचं मोल पैशामध्ये नाही आहे. आणि म्हणून या ठिकाणी येऊन मला निश्चितपणे आनंद झालेला आहे. मी I B N च्या माध्यमातून आणि मॅक्स महाराष्ट्राच्या माध्यमातून सर्व आमच्या श्रोत्यांना हे म्हणेल, आमच्या दर्शकांना हे म्हणेल की जरूर तुम्ही या ठिकाणी या आणि या निसर्गाचा लाभ घ्या, आनंद घ्या. धन्यवाद.
निसर्गाचा लाभ घ्या, आनंद घ्या, खरंच घ्या, परंतु या निसर्गाला इजा पोहोचवू नका. एक माझे शेवटचं ताई, तुम्हाला एक तुम्ही सिनियर जर्नलिस्ट आहात, हे निसर्ग असंच असायला हवं, याला कोणी इजा पोचवायला नको.
तो अधिकार कोणालाही नाहीये. मोठे मोठे मंत्री असो, अधिकारी असो, आपल्याकडे केंद्रीय वन कायदा आहे, राज्याचा वन कायदा आहे, पण काय आहे अलीकडे सगळं काही नियमात बसवण्याचा एक ट्रेंड चाललेला आहे. पण एक डिजिटल माध्यम आणि सोशल मीडिया ही अशी देण आहे की त्याच्यामुळे थोडासा वचक बसतो की नाही हे जर कळलं म्हणजे हे आज जितकं काही जतन झालेलं आहे त्याचं क्रेडिट आज मी डिजिटल माध्यमाला देते, तुमच्या माध्यमाला देते, ह्यांना माध्यमांना देते, कारण हे जतन असंच झालं पाहिजे. नाहीतर आतापर्यंत हे जसं सांगत होते की उमरेड आहे, कामठी आहे, कन्हान आहे, आतापर्यंत ही हिरवळ कधीची नष्ट झाली असती. ह्याच्यासाठी मी क्रेडिट जे खूप प्रामाणिक अधिकारी या वन विभागामध्ये आहे ह्याचं श्रेय मी काही त्या खूपच प्रामाणिक अधिकाऱ्यांना सुद्धा देते की ज्यांनी वरच्यांचा दबाव झुगारून आणि त्यांना परवानगी आणायला लावलंय की तुम्ही केंद्रीय स्तरावरनं परवानगी आणा. ह्याच्यावर बरेच माजी मंत्री वगैरे, वन मंत्री जे पण होते त्यांचा पण डोळा होता, कारण निसर्गच इतकं सुंदर आहे आणि प्रत्येकाला ओरबडण्याची हाव लागलेली आहे आजकाल. तोंडामध्ये शेतकरी असतो, दलित, शोषित, पीडित, मजूर, हे भाषणामध्ये ठीक आहे, पण नंतर त्या पदावर पोहोचल्यानंतर आपण पाहतोय की आपल्या स्वतःच्या नागपूर शहरामध्ये निसर्गाचं किती आपले तलाव ज्या पद्धतीत ओरबाडले गेलेले आहेत. आज हे क्षेत्र बघितल्यानंतर इतकं मनाला प्रफुल्लता जाणवली की इतकं सुंदर बुट्टीबोरी क्षेत्रामध्ये इतकं सुंदर वन विभागाने जतन करून ठेवलेलं आहे, त्यांना मी हॅट्स ऑफ करते.
निश्चितच हॅट्सऑफ करणं गरजेचंच आहे. खूप सुंदर सांगितलेलं आहे. आणि हे जे वनपरिक्षेत्र आहे बुट्टीबोरीचं, चारगाव परिसरातील हे निसर्गरम्य क्षेत्र असं आहे. त्या गावातील, चार गावातील जे नागरिक आहेत ते सुद्धा आमच्या सोबत आहेत. इथे काही वन्यजीव वगैरे आहेत का?
हो.
काय काय आहे?
वाघ आहे आपला, रोही, हरण, चित्तर, मोर.
तुम्हाला दिसले का कधी?
हो.
आता तुम्ही एक बोलता बोलता म्हणजे सांगितलेलं होतं की इथे आवाज आलेला होता किंवा
हो, वाघ दिसला होता मला.
केव्हा दिसला?
तरी तीन एक वाजता.
आजच तीन वाजता वाघ दिसला.
हो.
कुठे गेला मग तो?
तिकडे गेला.
अच्छा अच्छा अच्छा.
हो.
तर मग इथे वाघ आणि बिबट्याचा वावर आहे.
हो.
तुम्ही इथे गुरे चारायला येता, तुम्हाला भीती नाही वाटत का?
हां. नाही.
चारगावच्या जंगलामध्ये आहात बुटीबोरी रेंज अंतर्गत आणि मचानवर आहात तुम्ही.
वनपरिक्षेत्र बुटीबोरीच्या अंतर्गत चारगाव या वन रेंजमध्ये आम्ही आता आहोत आणि सर्व दर्शकांना मला हे सांगायचं आहे की या ठिकाणी जिथे मी आता उभा आहे ती जागा म्हणजे या वनपरिक्षेत्रातली ही मचानाची जागा आहे. याला आपण स्टँडिंग हे टावर आहे आणि मुळातूनच हे टावर एका डोंगरावर बनलेलं आहे आणि त्यामुळे जर मी इथे चारही बाजूनी बघतो तर मला दूर दूर पर्यंत जवळपास एक तीन ते चार किलोमीटरचा हा परिसर मला दिसून पडत आहे. जर या ठिकाणी माझ्याकडे एखादी दुर्बीण असती तर त्या दुर्बिणीतून तर मला अक्षरशः त्याही पुढचं दूरचं दिसलं असतं, पण मी विथ नेकेड आईज उघड्या डोळ्यांनी देखील एखादा प्राणी जरी गेला, एखादा पक्षी जरी उडाला तरी तो मला इथून दिसू शकतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी हा जो हवा, हा जो वायू या ठिकाणी वाहत आहे तो इतका शुद्ध वाटत आहे की मी आज सकाळी घरून निघालेलो आणि बऱ्याच ठिकाणी कार्यक्रमात राहिलेलो तरी देखील मला जो थकवा आलेला होता फक्त या दीडशे फूट उंच मचाणावर येऊन आणि हा वाऱ्याचा हा जो झोत येत आहे, निश्चितपणे ऑक्सिजन जर कुठे असेल तर मी म्हणेल ते इथे आहे, इथे आहे आणि इथेच आहे. आणि त्यामुळे हा सर्व थकवा, हा सगळा क्लांतपणा हा सगळा आता निवांत झालेला आहे. खरोखर हिरवळ निसर्ग हा एक ही एक अशी औषधी आहे की जी आमच्या थकव्याला, जी आमच्या निराशेला, जी आमच्या अनेक प्रकारच्या समस्यांना निश्चितपणे दूर करू शकते. असा एक मोठा आभास, असा एक मोठा अनुभव मला या ठिकाणी येऊन येत आहे.
मी दिनेश गार्डे, मिशन महाराष्ट्र न्यूज या वृत्तवाहिनीचा संपादक आहे. आज वन सप्ताह एक तारीख ते सात तारखेपर्यंत वन्यजीव सप्ताह साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्ताने आज पत्रकाराचा जो दौ विशेष दौरा होता तो विशेष दौरा आज या ठिकाणी आलेला आहे. या ठिकाणी आल्यावर असं वाटतोय की एखाद्या कुठल्या तरी परप्रांतामध्ये गेलेला सारखा वाटते आणि जो निसर्ग पाहून आणि मन भारावून येत आहे की आज कुठेतरी आपण एका चांगल्या याच्यात वातावरणात, शुद्धी वातावरणात आणि चांगल्या याच्यात आलेला आहो असं मला वाटते. या मचानावरून आजूबाजूचा परिसर जो दिसत आहे तो परिसर एक रमणीय असं दिसत आहे की ज्यामुळे मी कधीही अनुभवलो नव्हतो तो यावेळेस मी अनुभवत आहे. आज मी धन्यवाद मानतो वन विभागाच्या की त्यांनी आमचा विशेष दौरा या ठिकाणी केला.
हे सुंदर पर्यटन स्थळ बुटीबोरी वनपरिक्षेत्राअंतर्गत आहे चारगाव परिसरामध्ये. मचान सुद्धा तुम्ही वरून हे मचान आहे हे बघू शकता. ह्या जंगलाच्या मधोमध हे मचान आहे आणि या मचानाच्या वर तुम्ही जाऊ शकता आणि ह्या निसर्गाचा आनंद तुम्ही घेऊ शकता. हा पगोडा सुद्धा आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. म्हणजे एकूणच सांगायचं झालं तर हा संपूर्ण जो परिसर आहे हा रमणीय असा परिसर आहे आणि महाराष्ट्र सरकारने या रमणीय अशा या अ, पर्यटन स्थळाला डेव्हलप करण्याची गरज आहे, अशी भावना या संपूर्ण जे सिनियर जर्नलिस्ट आहेत, वन्यप्रेमी आहेत, त्यांनी व्यक्त केलेली आहे. आपण बघत राहा I B M T V nine news, mission Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार.